श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय छत्तीसावा दोष ब्राह्मणांचा आचार धर्म श्री गणेशाय नम सिद्ध मनाला नामदारका मी तुला एक घटना सांगतो त्यावरून आपण अन्नाबद्दल किती जागरूक असले पाहिजे याची तुला कल्पना येईल त्यावेळी गाणगापुरास एक सदाचारी बहुश्रुत वेदाभ्यासी कर्मट ब्राह्मण राहत असे तो कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा तो भोजनास जात नसे भोजनात जात नसे त्याची पत्नी मात्र रागेट व लोभी होती श्री गुरूंच्या वास्तव्यामुळे गाणगापुरात दर दिवशी समाराधना असे तेथे धनिकांनी दिलेल्या पकवान्नांचा ब्राह्मण ब्राह्मणजन तोंड भरून कौतुक करायचे ते एकूण ब्राह्मणी व्यतीत आपला नवरा परांना घेत नाही म्हणून आपल्या, आपल्यालाही सुग्रास अन्न खायला मिळत नाही म्हणून ती आपल्या पतीची नेहमी निंदा करायची एकदा एक, एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त गाणगापुरातील अनेक ब्राह्मण दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले तो वस्त्रे आणि द्रव्यदक्षिणाही देणार होता ब्राह्मणीने तेथील मिष्टान्न भोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली तुम्हाला यायची नसेल तर मला तरी जाऊ द्या असा आपल्या नवऱ्याकडे हट्ट धरला त्याने नाईलाजाने परवानगी दिली ती भोजनासाठी गेली तेव्हा धनिक ब्राह्मण म्हणाला बाई तुम्ही एकट्या येऊ नका पतीला बरोबर घेऊन या तेव्हा ब्राह्मणी मनोमन चरफडली पतीमुळे आपली कुचंबना होते असा विचार करून ती श्री गुरुंच्या आश्रमात गेली त्यांना आपली व्यथा सांगितली श्री गुरु हसले त्यांनी तिच्या पतीला बोलावून घेतले व त्याला पत्नीसमवेत भोजनात जाण्याची आज्ञा केली मग ते दाम्पत्य जे जेवणावळीत गेले ब्राह्मणी आनंदाने मिष्टानावर ताव मारू लागले तेवढ्यात तिला एक विलक्षण दृश्य दिसले सूक्ष्म देहाने देहाने कुत्रे व डुकरेही पात्रात तोंड घालून ते अन्न खात खात आहेत हे पाहून तिला किळस वाटली ती अन्न टाकून उठली पतीही उठला मग ती दोघे श्रीगुरुंपाशी आली ब्राह्मणीने त्यांना जे पाहिले ते सांगितले श्री गुरु तिला म्हणाले बाई परान्न घेत नाही म्हणून तू आपल्या पतीला नेहमीच दोष द्यायचीच ते किती चुकीचे होते ते तुझ्या लक्षात आले असेलच ब्राह्मणी पश्चाताप वाटत होता पत्नीच्या दुराग्रहामुळे व्रतभंग झाला म्हणून ब्राह्मण तिच्यावर संतापला होता श्रीगुरूंनी त्यांचीच समजूत काढली ते म्हणाले बाबा रे तू पत्नीच्या इच्छेने तेथे ते गेला होतास म्हणून तुला दोष लागत नाही झाले ते बरेच झाले आता तुझी पत्नी परांनाचे नावही काढणार नाही पराण न घेण्याचा तुझा संकल्प अगदी स्तुत्य आहे पण पितृकार्य देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थ चिंतेत असेल तर मात्र अडून राहू नकोस गेला नाहीस तर मात्र दोष घडेल आपले गुरु शिष्य वैदिक ब्राह्मण मामा सासरे भावंडे सज्जन गृहस्थ ब्रह्मा ब्राह्मणावाचून अडलेले यांच्या घरी जेवायचे गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो सूर्यग्रहण चंद्रग्रहण या काळात अन्नसेवेत अन्न सेवन, अन्न सेवन करू नये सोहरे सोहेर सोहेर व सुतक असणाऱ्यांकडे जेवू नये अशा प्रकारे ब्राह्मणांनी आचार धर्म पाळावा तर देवही त्यांना वश होतील पण आचार धर्म सोडला म्हणून त्यांना दारिद्र्य आलेले आहे मग श्री गुरूंनी ब्राह्मणांच्या आचरणाविषयी सांगितले ते म्हणाले ब्राह्मणांनी पहाटेस उठावे गुरु त्रिवेद सूर्य नवग्रह सनकाधिक नारद तुंबरू सिद्धपुरुष योगीजन सप्तर्षी पितृदेवता व इंद्र देवतांचे स्मरण करावे स्मरणाचे श्लोक म्हणावे लघुशंका शौच दत, दत्त दत्त धावन धावन करावे हातपाय धुवावे स्नान स्नानापूर्वी स्नानानंद निजण्यापूर्वी उठल्यावर भोजनापूर्वी व नंतर जांभई या शिंक आल्यावर लघुशंका व शौच केल्या केल्यावर वात सरल्यावर काही अशुक पाहिल्यावर खाली बसून स्वस्त चिंताने आचमन करावे आचमनासाठी पाणी नसेल तर आपले डोळे व कान यांना हाताने स्पर्श करावा कारण ब्राह्मणांच्या उजव्या कानाजवळ अग्नी वायू आप चंद्र सूर्य इंद्र आणि वरून या सप्त देवता रूपाने असतात श शौचासाठी नैकृत्येस जावे डोक्यावर उपरणे घ्यावे जानवे उजव्या कानात अडकावे मान खाली घालून बसावे बोलू नये इकडे तिकडे पाहू नये सुकलेल्या पालापाचोळ्यावर बसावे उभ्याने लघुशंका करू नये शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपद्व म्हणून मृत्तिकेने स्वच्छता करावी त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हे त्यांनी सांगितले